आपण करणार आहोत चीज पिझ्झा घरच्या घरी होममेड आणि भाज्यांपासून, तो पण पौष्टिक. मी घेतलेली आहे एक ढोबळी मिरची, टोमॅटो घेतला आहे, एक कांदा घेतला आहे मिडियम आकाराचा, उभे चिरून घेतले आहेत फोडी मुद्दामून आणि मीठ टाकलं आहे चवीनुसार, तिखट टाकलेलं आहे. आता आपण घेतला आहे गोडा मसाला एक चमचा आणि आलं लसणाची पेस्ट घेतली आहे, कांदा लसूण मसाला घेतला आहे एक चमचा. आता टाकला आहे आपण कांदा लसूण मसाला, गोडा मसाला टाकला आहे आणि गार्लिक पेस्ट टाकलेली आहे एक चमचा. ते आपण चांगलं हलवून घेऊ. आता आता घेतला आहे red chilli sauce, soya sauce घेतलेला आहे, टोमॅटो सॉस घेतलेला आहे एक एक चमचा आणि ते सगळं आपण या भाज्यांमध्ये टाकणार आहोत सगळे सॉस आणि परतून घेणार आहोत छान छान. आणि वाफेवर दहा मिनिटं ठेवणार आहोत आपण, जास्त नाही शिजवायचं आपल्याला भाज्यांना, एकदम कमी शिजवायचं आहे. आणि छान शिजून झालेला आहे, कलर पण किती सुंदर आला आहे. चीज घेतला आहे, पनीर घेतला आहे, मॅगी मसाला घेतला आहे. पोळीवर आपण टोमॅटो सॉस परतो असा पसरून घेतलेला आहे चमच्याच्या साहाय्याने. आता त्याच्यावर टाकणार आहोत थोडंसं किंचित मीठ चवीनुसार, मॅगी मसाला पसरवून टाकणार आहोत. छान खूप सुंदर झाला होता, इतका टेस्टी लागत होता ना, भाज्या आपल्या पोटात जात नाही ना, मग असं केलं तरी आपण चालू शकतं. पनीर किसून टाकणार आहोत, चीज टाकतोय आपण आता, चीज भरपूर टाकायचं आपल्याला आणि मुलांना डब्याला सुद्धा आपण देऊ शकतो, मुलं आवडीने खातील असं दिल्यावर, उलट इतकं आवडेल लहान लहान मुलांना डब्याला शाळेत न्यायला आणि आपल्याला सुद्धा वेगळी चव लागते ना, तेच तेच भाजी पोळी खाऊन आपण कंटाळतो. म्हटलं चला आपण आता हे करूया. आता पनीर किसून घेणार आहोत, पनीर सुद्धा खूप टाकायचं आहे आपल्याला, किसून चव लागती. हॉटेलसारखा झाला होता एकदम, तुम्ही सुद्धा करून बघा. आणि व्हिडिओ माझा आवडला ना तुम्हाला की प्लीज व्हिडिओला लाईक करत जा, व्हिडिओ शेअर करा. आता तूप टाकणार आहोत आपण एक चमचा त्याच्यावर आणि ज्या भाज्या परतवल्या होत्या ना आपण छान अशा टोमॅटो, ढोबळी मिरची, कांदा, तो सगळं आपल्याला शिजवलेल्या भाज्या ते एका बाजूला आपण हे करणार आहोत, पसरवून घेणार आहोत आणि त्याच्यावर आपण पोळीचा थर लावणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि स्पंदन रेसिपीज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज पटापट सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की. कसा वाटला माझा आजचा व्हिडिओ नक्की.